अध्यक्ष आदरणीय संतोषजी डोंगरे सर, जे या मेळाव्याचे स्वागताध्यक्ष आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी पाहुण्यांसोबत स्टेजवर यावं. Clap go. चे जिल्हा मुख्यालय आयुक्त आदरणीय डॉक्टर PS Wayal sir यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. Claps go. समारोपीय समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून मंचावरती उपस्थित आहेत जिल्हा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नितीनदादा शिंगणे, जिल्हा अध्यक्ष मुख्याध्यापक संघ मान्य श्री सुनील जवंजाळ सर, सचिव मुख्याध्यापक संघ मान्य श्री विजय गवारगुरु सर, अध्यक्ष शिक्षक आघाडी बुलढाणा तथा मुख्याध्यापक संघ बुलढाणा आदरणीय गजानन उबरंडे सर, माजी शिक्षण मंडळ सदस्य अमरावती मान्य श्री सोमप्रकाश डोंबळे सर, त्याचप्रमाणे या मंचावर उपस्थित आहेत माननीय विलास पाटील बचाटे साहेब, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मेहकर, त्यांच्यासोबतच माननीय श्री सुमेर खान सर हे सुद्धा मंचावरती उपस्थित आहेत. त्यानंतर आपल्या येथीलच आदरणीय राजूभाऊ, माननीय विष्णुपंत पाखरे माजी सरपंच यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यावं. सरपंच आदरणीय साहेब, जे गेल्या 3 दिवसापासून आपल्यामध्ये आपल्याला मदत करतायत, मार्गदर्शन करत आहेत. सर्वप्रथम मान्यवरांना विनंती करेल की सर्वांनी या संस्थेचे संस्थापक, भारत स्काउट गाईडचे संस्थापक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. Clap go. मध्ये ही चळवळ सुरू झाली आणि संपूर्ण जगामध्ये पसरली. या चळवळीचा सुरुवात ब्राऊन्सी नावाच्या एका बेटावर एक छोटासा 20 मुलांचा कॅम्प घेऊन झाली आणि आज जगामध्ये 217 देशामध्ये ही चळवळ काम करते. मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं.
नंतर गेल्या 3 दिवसापासून आपल्यामध्ये उपस्थित राहून आपला उत्साह वाढवणारे, जिल्हा संस्थेचं 10 वर्ष जिल्हा अध्यक्षपद ज्यांनी अतिशय समर्थपणे भूषवलेलं आहे आणि जिल्हा सर्वांगीण विकासामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे आदरणीय नितीनदादा शिंगणे यांचं स्वागत करण्यासाठी मी आमच्या ट्रेनिंग टीमचे श्री पडुळकर सर यांना निमंत्रित करतो. Clap go. आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्याध्यापक संघ हा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये होणारे नवीन नवीन बदल आणि त्यामध्ये सकारात्मकता कशी येईल, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कशा पद्धतीनं शैक्षणिक काम झालं पाहिजे यावरती अगदी बारीक धारीसारखं लक्ष ठेवून मुख्याध्यापक संघ आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतो. त्या मुख्याध्यापक संघाचं नेतृत्व करणारे आदरणीय श्री सुनील जौंजाळ सर या ठिकाणी उपस्थित आहे. मी निलेश राठोड सरांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि जौंजाळ सरांचं स्वागत करावं. एक मेळावे गो जे शिक्षक आघाडीच्या माध्यमातून शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र तयार असतात. मी जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षकांच्या तोंडून ऐकलं की सरांना फोन केल्यानंतर अगदी कुठली समस्या असेल तर त्याला मदत करण्यासाठी सर नेहमी तयार असतात. असे आमचे मित्र आदरणीय गजानन उबरंडे सर मंचावरती उपस्थित आहेत. मी थुट्टे सरांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि उबरंडे सरांचं स्वागत करावं. मित्र माननीय श्री गवारगुरु सर हे सुद्धा मंचावर उपस्थित आहेत. सूर्यवंशी सरांना विनंती की त्यांनी समोर यावं आणि सरांचं स्वागत करावं. Clap go. Somprakash ji Domble sir. Domble sir हे बोर्ड मेंबर म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि ते शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये सेवा करून ते निवृत्त झाले. परंतु आपल्या सेवा काळामध्ये शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा मीठ ठसा उमटवणारे आमचे डोंबळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी शफीक सरांना विनंती करतो की समोर यावं आणि स्वागत करावं. तसेच आदरणीय डोंबळे सर. Clap go. माननीय श्री विष्णुपंत पाखरे साहेब हे सुद्धा गेल्या, मी पाहिलं की गेल्या 3 दिवसापासून सतत ते या ठिकाणी येतात, काही अडचण आहे का हे विचारतात आणि एक मायेची पाखर त्यांनी आपल्यावरती 3 दिवस दिलेली आहे. ते मंचावरती उपस्थित आहेत. आफरे सरांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं, त्यांचं स्वागत करावं.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या दिवसापासून अगदी 6 तारखेच्या 7 तारखेच्या मीटिंगपासून आम्ही त्यांच्या संपर्कामध्ये आलो आणि या गावामध्ये मेळावा घेण्यासाठी ज्यांनी मनापासून सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आणि आजच्या या घडी क्षणापर्यंत त्यांनी ते तंतोतंत पाळलं, असे या गावचे प्रथम नागरिक माननीय पाखरे साहेब यांना मी समोर आमंत्रित करतो आणि आमचे संघटक आठवले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. Go. Clap go. Clap go. मॅडमनी सुद्धा कुठली सर्व दृष्टीनं मदत केली. गो.
दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे बाबाई आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
3 दिवसामध्ये तुम्ही जे शिकलात त्याची जपवणूक, त्याची रुजवणूक ही आयुष्यभर आपल्या सोबत ठेवायची आहे. कारण स्काउट गाईड चळवळीमध्ये जे संस्कार केले जातात ते एक आदर्श जीवन जगण्यासाठी असणारे संस्कार आहेत. त्यामुळे आपली जी वाटचाल आहे भविष्यामधली, ती आपण स्काउट गाईड चळवळीमध्ये जे काही शिकलो त्यानुसारच ती आपली वाटचाल असली पाहिजे, हे कदापि आपण विसरता कामा नये. दोन चार बाबीचा उल्लेख मला करता येईल. तुम्ही स्वयंशिस्त पाळली, पाळली का नाही? पाळली. त्यानंतर तुम्ही सौजन्यशीलता दाखवली. कोणाला भाजीचं मीठ कमी पडलं असेल, कोणाला सरपण कमी पडलं असेल, कोणाला काही कमी पडलं असेल, सौजन्यशीलता तुम्ही दाखवली. संप्रेषण, संवाद कौशल्य. जो मुलगा वर्गात कधीही बोलत नाही तो या 3 दिवसामध्ये निश्चितपणे बोलला की आपल्या शेजारच्याचं तंबूमध्ये काय सुरू आहे, त्याच्या गॅजेट्समध्ये काय आहेत, आपल्या गॅजेटमध्ये काय कमतरता आहे. त्यामुळे त्याची त्याने विचारपूस केली की बा हे कशासाठी आहे, आम्हाला करता येईल का. हे संप्रेषण सुद्धा तुम्ही केलं. स्वावलंबन, स्वतःचं काम तुम्ही स्वतः केलं. घरी मग सकाळी आपण उठतो आणि आपल्या बेडवरच आई आवाज देत असतो की आपलं काम आपण केलं पाहिजे. मग आता उद्यापासून घरी गेल्यानंतर बाथरूममधनं आवाज द्यायचा नाही टावेलसाठी की बा आई माझा टावेल आण म्हणून. आपण शिकलो 3 दिवसामध्ये की स्वतःचं काम स्वतः करायचं. मग उद्याला बाथरूममध्ये जाताना आपला टॉवेल आपण घेऊन जायचा, म्हणजे स्वतःचं काम पण स्वतः करायचं. आणि सगळ्यात मोठं जर तुम्ही काही शिकला असाल तर श्रम प्रतिष्ठा. माणूस केवढाही मोठा असला तरी श्रम प्रतिष्ठेला जे महत्व आहे ते कुठे नाही. म्हणजे आपण सामाजिक कार्य असेल, स्वतःचं असेल, कुठलंही असेल, तर त्या ठिकाणी आपण आपल्याला जे करता येण्यासारखं आहे ते आपण केलं. प्रत्येकाने कोणी बांबू काढला असेल, कोणी तंबूची दोरी लावली असेल, कोणी पाणी आणलं असेल, ही श्रम प्रतिष्ठा आहे. आणि याचा परिपाक म्हणजे काय आहे? सामाजिक सेवा.
या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणजे सामाजिक सेवा आहे. तर भविष्यामध्ये ती तुमच्या हातून चांगल्या प्रकारे या मेळाव्यात त्या संस्कारामधनं घडणार आहे, यामधली कुठली शंका नाही. तुम्हाला सांगणं एवढंच असेल, या 3 दिवसामध्ये तुम्ही जे शिकलात त्याला धरून आपली वाटचाल भविष्यामध्ये ठेवा, म्हणजे तुमचं जीवन आदर्श होईल. आणि अधिक तुम्हाला तात्काळ न ठेवता मी माझं या ठिकाणी 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आदरणीय सुनील जंजाळ सरांचं आभार व्यक्त करते. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत आदरणीय सोमप्रकाश डोंबळे सर, माजी शिक्षण मंडळ सदस्य अमरावती, यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या चिमुकल्यांना एक मनोगत होता. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से ऊंची उड़ान होती है. नक्कीच सर, तुम्ही मोठा अनमोल संदेश सरांनी दिलेला आहे की प्रयत्न केल्याने सगळं शक्य आहे, आत्मविश्वास ही खरी शक्ती आहे. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते आदरणीय माजी अध्यक्ष जिल्हा कार्यालय बुलढाणा यांचे नितीनदादा शिंदे यांना. अगदी थोडक्यात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपण या मेळाव्यात वावरत असताना काही चांगल्या गोष्टी घडल्या असतील, काही वाईट गोष्टी घडल्या असतील, तर आपण हा मेळावा स्थळ सोडत असताना चांगल्या गोष्टी या सोबत घेऊन जायच्या आहेत आणि वाईट गोष्टी इथेच सोडून जायच्या आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व शैक्षणिक सत्रासाठी आपणाला मी शुभेच्छा देतो. आपलं भावी आयुष्य चांगलं घडावं, आपण खूप मोठं व्हावं या सदिच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या जिल्ह्याचा संख्यात्मक गुणात्मक विकास कसा व्हावा, विद्यार्थ्यांपर्यंत ही चळवळ कशी पोहोचवावी यासाठी सतत ते ध्यास करतात. त्यांचा सत्कार हा आपला एक सन्मान आहे आणि हा गौरव या व्यासपीठावर होत आहे. त्यासाठी स्काउट गाईड क्लॅप्स गो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे असे म्हणतात आणि खरंच सर इतकं सहकार्य आणि त्यांचं अपार असं प्रेम आपल्या स्काउटिंगवर आहे, त्याबद्दल मी खूप खूप त्यांचा आभार व्यक्त करत नाही. त्यांच्यामध्ये मी सदैव ऋणी राहते. त्याचबरोबर एक नम्रता, एक संयम आणि एक व्यक्तिमत्व कसं असावं हे आपल्या डोळ्यासमोर नक्कीच निर्मला जाधव मॅडम यांचं समोर एक प्रतिरूप आपल्याला दिसते आहे. फार संयमी, अनुभवी आणि खूप अभ्यासू दांडगं व्यक्तिमत्व त्यांचं आहे.
परिसरामध्ये MCD English कॉन्व्हेंटच्या या निसर्गरम्य वातावरणामध्ये हा मेळावा विविध कार्यक्रमांना संपन्न करीत आहोत. मेळाव्यात पहिल्या दिवशी आपला जो उत्साह होता तो खरोखर वाखाणण्यासारखा होता. आजही आता जाण्याची घाई आहे. जाण्याची घाई असल्यामुळं बोलणाऱ्यानं कितीही चांगलं बोलायचं ठरवलं तर ऐकणाऱ्याची मानसिकता नसल्यावर काही अर्थ नसतो. म्हणून जास्त काही मी बोलणार नाही. त्यातल्या त्यात या 3 दिवसामध्ये आपण जो आनंद घेतला, विविध कार्यक्रम साजरे केले, त्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण आता लगेच होणार आहे. आणि बक्षीस वितरण म्हणजे आता तुमचा परमोच्च आनंदाचा क्षण आणि त्याच्यामध्ये माझ्यासारख्यानं जास्त वेळ उभं राहणं काही मला उचित वाटत नाही. परंतु आपण या 3 दिवसामध्ये जे कार्यक्रम साजरे केले, अत्यंत चांगले साजरे केले. अनेकांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, कोणाचा द्वितीय क्रमांक आला, कोणाचा तृतीय क्रमांक आला आणि काहींना सहभागाचं प्रमाणपत्र मिळालं. पण काही ना काही तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि जे काय मिळालेलं आहे ते आपल्याजवळ चांगल्या रीतीनं जपून ठेवायचं, चांगले अनुभव जपून ठेवायचे आणि ज्यांचा यामध्ये नंबर आला नसेल त्यांनी पुन्हा आणखी जोरानं प्रयत्न करून पुढच्या वेळा आमचा पहिला नंबर कसा येईल यासाठी प्रयत्न करायचे. निश्चित पुढच्या वर्षीच्या मेळाव्यासाठी तुम्ही आवर्जून ज्या ठिकाणी मेळावा असेल त्या ठिकाणी उपस्थित राहा. या मेळाव्यातून अनेक प्रकारचे संदेश आपण या गावकऱ्यांना सुद्धा दिले. गावकऱ्यांचं सुद्धा भरभरून सहकार्य या मेळाव्याला दिसून आलं. अगदी सकाळच्या शोभायात्रेमध्ये अनेक संदेश आपण गावकऱ्यांना दिले, तर यातून सुद्धा गावकरी सुद्धा खूप आनंदी दिसत होते. गावकऱ्यांनी सर्वांचं रांगोळी काढून स्वागत केलं. म्हणजे अशा गावच्या लोकांचं जेव्हा शाळेला सहकार्य असतं तेव्हा निश्चितच ते गाव चांगलं असतं आणि त्या गावची शाळा चांगली असते. त्या गावाला शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी सुद्धा चांगले असतात आणि ते भविष्यामध्ये चांगली प्रगती करू शकतात. निश्चितच या मेळाव्याच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि तुमच्या मनामध्ये जे काही तुम्ही मोठं होण्यासाठी स्वप्न साकारले असतील ते पूर्णत्वास जाण्यासाठी आशीर्वाद देतो आणि थांबतो.
परीक्षण असते ते तीन विभागामध्ये परीक्षण असते. एक असते शहरी विभाग स्काउट गाईड, त्यानंतर ग्रामीण विभाग स्काउट गाईड आणि तिसरं आहे जिल्हा परिषद मपुमा, म्हणजे मराठी जिल्हा परिषद मराठी पूर्व माध्यमिक स्काउट गाईड. असे तीन विभागामध्ये आपण परीक्षण करत असतो. म्हणजे सर्वांनाच आपलं आपलं स्किल सादर करता येईल या पद्धतीने आपलं हे परीक्षण असते आणि परीक्षण हे पारदर्शकपणे झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण इथे सर्व स्पर्धेचं बक्षीस वितरणाचं घोषणा करत आहे. यामध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक गाईड यामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे गाईड विभागामधून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा घाटबोरी. स्काउट गाईड जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक स्काउट.